कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान श्रेष्ठित न्याय अलंकारात मंडित शास्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनासदीश्वर महाराजा अधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजते आग उभरतो वाघ मराठी माझा, तुफान गरजते आग उभरतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचं मर्दन, असंच असावं मावळ्यांचं वर्तन. हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, छत्रपती शिवरायांची शिकवण. ताजमहाल जर का प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर का प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला अवघे पन्नास वर्षे लागली, मात्र माझ्या राजाने आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये जितके किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्यच म्हणतो, चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्यच म्हणतो. तर मग हे काय आहे? नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असण्याचा. ब्रिटिश लोक आता ओम या शब्दावर संशोधन करतात, कारण ओम बोलल्याने शरीरातून ऊर्जा का निर्माण होते? पण मला असं वाटतं खरं म्हटलं तर संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवं, कारण हे नाव घेतल्याच अंगावरचे शार उभे राहतात, हृदयाचे ठोके पडतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त आणि फक्त एकच शिवबा, मराठा वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर का उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता, सूर्यनारायण जर का उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. खरंच छत्रपती शिवराय जन्मले नसते तर या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता.
सन सोळाशे अठ्याहत्तर शिवराय दक्षिण वीराच्या घरून परतत होते. येताना त्यांना वाटेत कर्नाटकातील बेलगड ह्या गावात एक छोटस गड होतं. ते मावळ्यांना जिंकायचंच होतं. गडाचा नेतृत्व करणारा सखुजी गायकवाड नावाचा एक शूरवीर होता. झाले, मोर्चे लागले, लढाया सुरू झाल्या. एक छोटस गड जिंकायला कितीसा वेळ लागणार. मावळे लढतायत. गडाचा मालक धारधीर्थ पडला. आता तर गड फत्ते होणारच. पण आश्चर्य आहे, एक दिवस गेला, आठ दिवस गेले, पंधरा दिवस गेले, तरीही गड फत्ते होत नव्हती. शेवटी शिवरायांनी खरमरीत निरोप पाठवला. राजे चिडले. हे ऐकून तर सखुजींना चेवच चढेना. मावळ्यांच्या अंगी स्मरण आले. भयंकर रणकांते माजले. शेवटी गड फत्ते झाले. तब्बल पंधरा दिवस लागले ही गड जिंकायला. गडाचा मालक धारातीर्थ पडूनही कोण लढवत होता हा गड? हा गड लढवत होती एक स्त्री, सावित्री देसाई तिचे नाव. ती धारातीर्थ पडलेल्या त्या गडाच्या मालकाची एक विधवा पत्नी होती. ती एक विधवा पत्नीच नव्हे तर एका बाळाची आई सुद्धा होती. महाराजांना जशी बातमी कळाली की आपण गड जिंकले, महाराज खूप आनंदी झाले आणि कधी गडापाशी पोहोचतो असे त्यांना वाटत होते. झाले, महाराज गडापाशी पोहोचले. बघता हे तर काय, तेथे सखुजी नव्हते. थोड्याच वेळात सखुजी सावित्रीला कैद करून महाराजांसमोर हजर झाले. सखुजी इतक्या रागात आणि द्वेषात की त्या रागाच्या रुमानाच्या भरात सखुजी सावित्री सखुजी शिवरायांनी सांगितलेले स्त्री, अबला पुरुष, म्हातारा आणि रोगी यांना हात न लावता त्यांचे रक्षण करण्याचे नियम तो विसरला आणि या रागाच्या रुमानाच्या भरात त्यांनी सावित्रीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. सावित्री शिवरायांसमोर म्हणू लागली, महाराज माझ्या मुलाला मारू नका, महाराज माझ्या मुलाला मारू नका, तुम्हाला वाटेल तर माझा जीव घ्या, पण माझ्या मुलाला मात्र मारू नका. महाराज मृद हास्य करत म्हणाली, ताई, मी तुला ताई म्हणले, आता हा मुलगा माझा भाचा नव्हे, मी माझ्या भाच्याला पहिल्यांदाच बघायला हवे, तर याला काहीतरी देणं माझं कर्तव्य आहे, तर मी हे जिंकलेलं गड याला देतो. सांगायचं तात्पर्य एवढाच की शिवाजी महाराजांसारखा आदर्श न्यायी असा राजा साऱ्या भारतात काय साऱ्या जगात नाही. धन्यवाद.